ओ, हे तांदूळ घ्यायचे, हा?
हा ते तांदूळ आरतीचे ठीक आहे.
हे तांदूळ.
तिथं फ्रीजला फ्रीजला हात लावू नका, धक्का बसतोय.
चिटकता आला
त्याला दणका कसा बसतो माहिती आहे का मामा?
Excuse me, मावाय.
ते करंट कसा लागतो माहिती आहे का?
अहो, थांबा की.
चिटकता नाही होत तिथले गल्ला मोरा मोरा.
फॅन बंद करते का? आरती झाला.
ज्यावेळी दातावर दात टाकतो ना त्यावेळी करंट लागतो, तोपर्यंत लागत नाही.
हा
आपण बघा बरं आता दात.
थांबा एक मिनिट तिकडे तिकडे या कोणाला हात लावा की.
ला मगाशीच लावला होता, मगाशीच लागला.
कस काय वाटतंय कसं काय इकडे चिटकची बाट का तिथं जाऊन
नमस्कार.
आता तसं आपल्याला म्हणत होत्या, तसं मला म्हणायचंय, लेकाला म्हणायचंय का?
तिथं पुन्हा कुणाच्या तोंडाकडे बघू मी.
काय काय म्हणतात बाटका मध्ये
बाट एक दीड फुटच आहे माझा गेलं.
बस मामा.
गोड वगैरे काय आहे का? गोड
गोड साखर ठेवायची.
साखर ठेवा ना डायरेक्ट.
योग आता हे असं काय होतंय म्हणजे हे करू देत नाही, करू देत नाही, असं वर घ्यायचं.
गोड धोडला साखर ठेवा, टाकण्याला पनीर ठेवा.
पनीर मग काय व्हायचंय फुटाणे पाहिजे.
अरे बाबा साखर बस बस म्हणजे आयुष्य.
फुटाण्याला काय म्हणते लागतं लागतं जरा
आपले म्हणजे दिसले पाहिजे असं. हां हां नाही नाही तर तुम्हाला बोलायचं आता इथं बसायचंय.
हो, मी करतो की व्हिडिओ.
एक मिनिट
काय बोलायचं?
काय काय केलं देवाला? गुलाबजामुन, लाडू, बर्फी, येडा पेडा काय काय.
नुकती बुनी गुळ लाडू नुकतीचा भात वरण
गोड काय केलं?
मी नाही खात लोकतीचा भात, मी नाही खात.
भात चपाती.
ती फक्त तिकडे खाते.
सर
काम चालू आहे त्यांचे.
इकडे ना काय नुसतं ताट धावा.
नका लई चिटकू.
हो हो मामी.
आहे का बड्डेच्या दिवशी तरी मामी
आर्थिंग त्याला दिलं पाहिजे बरं. आर्थिंग
आशी दिवस सांभाळून घ्या.
हे आहे नाही कोपऱ्याला
व्हिडिओ बघायचं नाही.
इकडे नाही टाकलं मी ठेवतो मामाला केक.
खा माय कॅडबरी मामाला खा म्हणायचं, बघत राहा म्हणायचं, असं वाढू नका म्हणायचं.
पोटभर खा दारू प्या.
आपण ते ह्याचं भांडं चहा चहाचं हे चहाचं भांडं कशाला
पाणी टाकून घ्या. मंत्र मंत्र घेऊया एकदा.
ओम भूमी बागलून स्वाहा.
कसं नसतं ती.
नऊ टाकू.
हा.
बघू.
थोडा थोडा लावायचा असतो.
सगळा मेकअप सगळा का निघून चालला माझा हे गरमीनं.
कुणाला नको मला लावा मामी. नको बा मामी लावा मी.
हे लाव थोडस तुझ्यासाठी बदल आमची बायको लावते.
हा.
ए मामीला लाव दे.
बघा ती मामी लावायलात नका मी म्हणलं तरी.
भाग्यश्री
भाग्यश्री कुठलं दिसतंय तुम्हाला?
हॉटेल भाग्यश्री हॉटेल मामाश्री
मा मामाश्री मामाश्री आहे.
हे आडसवाले असे पडला बी मामी.
सगळ्यांना लावायचं असतंय.
हॉटेल भाग्यश्री हॉटेल
नीट लाव.
तिथं त्या जत्रा काय गेला बघ,
भाग्यश्री.
मम्मी ओके ना?
त्या बहिणीचा काढला ह्या माझा गजरा.
ठेवा
म्हणजे केवढ्याला? म्हणजे चाळीस रुपयाला.
ठेवा.
मला त्याला शिक ह्याची शिफ्ट शिळीची शिफ्टी लावून गेलं.
त्याचं हे कुठे गेलं?
म्हणलं आमच्या बायकोला तर सहाशे रुपयाचा लागणार आता म्हणलं हिच्या कुठं
मी सहाशे रुपयाची लावली होती लग्नामध्ये तेवढीच ती.
आले सर.
कसं झेपलं तरी.
ते काय होतं माहितीये का, नाक केला पण वाया नाही गेला असं म्हटलं तसलं काय घेऊ नका.
सरपंच हा
हा. कशाला मला नको गुजरा.
लावा.
नमस्कार.
हे मग टोपी आहे की आपली साधी गांधी टोपी असेल ना?
पिन लावा तिथं, पिन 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 लावा.
दादा कोणी केला नाही का? पिन कुठं आहे? लाव
काय तसलं टोपीनं थांबतो लय मोठा वाटा वाजताय.
कुणाच्या लग्नात खेळ झाले का मामाचा?
बस राहू दे, बसतोय खाली.
थांबा, जिंदा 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 चालतो
मी करतो व्हिडिओ, थांबा तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो.
काय दोन हा क्वालिटी ह्याचा छान आहे.
क्वालिटी क्वांटिटी ह्या फोनवाल्याला विचार कशी.
लिफ्ट मध्ये गेली की कशी होते विचार.
पडला.
कंटिन्यू कंटिन्यू फोन चालू असतो लिफ्टमध्ये.
हा लिफ्ट मध्ये गेल्यास कसं होतं माहिती?
लिफ्टमध्ये नाही, लिफ्टमध्ये जरा चालू असतं.
नाही तर मग ते पाऊस असो पाणी असो त्याचा काही नाही घेणं नाही.
पावसा पाण्याचं ऑर्डर होते
पाऊस असला तरी सगळं सगळं चालू होतं.
भाजीवर टाका त्या.
आमच्या त्या दिवशी फोनवर गोळ्या काय संपल्या नाही केलं.
गॅस घालू ना? गॅस घालू का? घाला.
ते असं इकडून असं यायचं फिरायचं
मिक्सर जायचंय तुम्हाला गिफ्ट मध्ये अजून.
नको गे, तेवढी कथा नको लोकांना सांगू.
काय कथा? अहो तुम्हाला भाज्या करण्यासाठी
मामा इकडे बघा.
कुंकू बिंकू
असं करा मामा, लक्षात ठेवा, परत असं दिसणार आहे. आता रुळून घ्या,
हो.
परत असं दिसणार आहे. तुम्ही कसं दिसणार बघा ते.
होय, थोडं. अगं बाय बाय.
काय असं दिसणार आहे.
तुम्ही बघा मला.
मग तुला दाखवतो.
मला नाही, मला नाही, तुम्हाला करू.
आम्हाला कुणाला करू नका बघा, खेळत नाही तुमची
तुम्ही करा.
आणि तू बघू दे कसं दिसतंस.
गाडीवर जाते का?
मामाच्या बघू फोटो. मामा इकडे बघा.
गिफ्ट कुठं आहे? नका
ए दिसत ना किंग कॉंग पुन्हा.
का? हा, छान होतंय टकला केला तर.
बाबा
टाकलं चांगलं वाटतंय त्यांना पाहिजे.
केसाला हात लावते तुम्ही.
चला हा चला चला.
चला आता सुरुवात.
घ्या ओम गडगड पाणी टाकलं सोडून.
काय तर नको ना, हे करा.
थांबा थांबा मामा, एक मिनिट थांबा, व्हिडिओ करू दे मला एक.
कसं नाही का? हा
ते मग असं छान होतं किती.
काय
पुन्हा गाणं काय टाकतात?
काहीतरी नको, चांगला वेळ होतोय.
थांब दोन मिनिटं, दोन मिनिटं फिल्टर कुठे मला हा क्वालिटी
नको दोन मिनिटं पण.
हा, हे वरपाट दिसायला वरपाट दिसायला आहे.
एकदम ह्याची पोज द्या.
हॉटेल भाग्यश्री.
अहो रुमाल तर कुठे गेलाय तुमचा? रुमाल तर घ्या ना.
ए रुमाल रुमाल
नाही थांब, माझ्या डोक्यावर नाही थांब.
जरा थांबा की, हल नका, रुमाल काढा तुम्हाला एक व्हिडिओ करूया द्या, मग रुमाल ठेवा.
तिकडे घ्यायचे फ्रीजला पुन्हा ठेव.
हसा कॅमेरा, कॅमेरा बघून परत.
ती मला हसताच येत नाही, ते दातामुळे काय कसं होतं.
समोर बघा मामा,
तिथं कशी मिठी मारली, कशी मारायची तिकडं,
हसा हसा.
आमचा तसंच प्रॉब्लेम आहे घरात,
तशी मिठी मारायची दाताची वरी कशी मारली
बऱ्याच जणांचा आपल्या घरात का मामा?
लय मुश्किल लय मुश्किल मारली होती मी.
इकडे बघा.
तुझ्या म्हणून काय म्हणते म्हणते
ओके
मामीला त्या फोटो मध्ये मिशी आलेलं वाटते तू.
बरं चला.
चला
कसला आहे चेहरा
हम्म.
थांबा जरा, केअर फोटो काढू दे, फोटो काढू.
झोपलेले होते हो त्याच्यात केस.
इकडे बघा, इकडे बघा मामा, इकडे बघा.
आता बघा ना कसे झाले.
सगळ्यांनी वन टू वन उभं राहा. तुम्ही दोघे जावा आता. जा ना.
उभं राहा.
आम्ही
हा जा.
हा आधीच फोटो काढून घ्या, पुन्हा नाही काढणं होती केक, चेहरा लय खराब होतोय.
हा मामा टॉवेल रुमाल
जरा सर मामा इकडे
आमचे लाडके मामा मोठे
नाही पॅन्टच नव्हती तुम्हाला, पॅन्टीच नव्हती.
राहुल सोनवणे यांना आज वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
इकडे बघा, इकडे बघा.
कालच वाढदिवस होता, पण तरी पण आज
आडवा काढला तर बरं होईल.
थांबा की दोन मिनिट, दोन मिनिट.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, इकडे बघा.
बघा ना, बघा ना.
बोल नको, तिकडे बघ.
असं आहे काय असं काय
असा की जरा थांबा थांबा एक मिनिट.
आडवा काढा, आडवा.
आडवा बसत नाही प्रज्ञा, की की येत नाही.
आणि मी आणला तर मला काय देणार?
द्यायची धमकी तिकडे फ्रीजला लय चिटकू
नको नको, काय नको, मग काढते.
फ्रीजला
नका बरं.
चिक्काचा नव्हे भाऊ सणासुदीचं
नाही बसत. कसा बसत बघ की, पाच भिंती बरोबर गेलो तरी पण नाही बसत. नाही बसत आडवा.
तुम्ही जा मामी, तुम्ही उभं राहा.
आता मग तुम्ही जावा.
फ्रीजच बंद केला.
नाही
या आता तुम्ही तुम्ही
मामी
माझा आता दिवस नाही.
आता तुम्ही उभं राहा.
तुम्ही उभं राहा आता.
झालं का आमचं?
हा.
झालं.
आम्हाला लेकर नाहीत, आम्ही दोघंच आहे.
तुम्हाला मला चेकआउट.
इकडे बघा.
त्याच्या तिथं जरा
कोण हा दिसते माणूस झाले पाक की झाले.
नाही का मामा आजचे दिवस तर तर फिक्स आहेत माणसाच्या.
वरती धरा ना जरा, खाली असं फोन पाडल्यासारखा दिसतोय.
इकडे तिकडे बघा.
असा उलटा कॅमेरा जरा मग. कुंकड बघा सांगा.
थांब दोन मिनिटे.
असा
हा का?
सर की हात काय मामा इकडे बघा. रुसलाय काय?
मामा तिकडे
कुंकड हा तिकडे. हा
जरा खाली बघा. इकडे इकडे वर मागे.
थोडा
असं जणू ते उडून निघाले का धरून ठेवले.
मामी पलीकडे हात ठेवा, पलीकडे पलीकडे हात ठेवा एक.
असा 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 काढ.
हा बस बस बस.
हा हा
बघू.
ते हातात लय वज आहे हो.
अरे इकडे बघा मामा.
काल जेजुरीला उचललं तर आमची मग तेव्हापासून कमर दुखायली लय मला.
हो का तसंच आहे बघा.
ओके आता एकमेकाकडे बघा जरा.
एकमेकां एकमेकांकडे त्याचा हात हात तुमचा डोक्याकडे जातो सारखा, मला काय
हात खाली ठेवा.
हा मग अंगाशी का गे कसं काय वाटतं
समजत. हसा बघू, क्यूट कपल.
बघा
ते पण
ओके फोटो बघा.
कसला भारी वाटायला. बघू बघू.
हा
काय वाट वा.
माझा फोटो.
या आता तुम्ही दोघं या, आम्हाला घ्या आमचा दोघाचा
आईला आम्हाला जमते का
व्हिडिओच घ्या सगळा.
पहिला आपला कॅमेरा किती आहे बरं का सगळा.
चिटका चिटकीचा नाही
नाही काढले तीच.
सगळं घरचं काम त्याच्याकडे होतं. थांब थांब थांब.
ते बघा कशी कोपऱ्यात बसले, तुम्हाला बसता यायला का?
चांगला पाहिजे.
ओके जमलंय.
बरोबर जमलंय का?
ओके काय विषय नाही.
बघू.
काटाकाटी झाली कुठं काय?
हा
काटाकाटी
आता थांबा. आता केक कापायचा ना.
आता तू इतका कॅमेरा हात दिला तर कसं
औक्षण
ऑप्शन कोण करणार?
दिसतोय व्हिडिओ.
करा की, औक्षण करा की, औक्षण करा.
मामी लावा, तुम्ही लावा पहिलं.
थांबा मी लावतो.
हे घ्या आहे.
लाव
हळदी कुंकू लावायचं नाही बरं का लय. आणि तुम्हाला मी ते नाम वाढला होता, मी त्या रुमाला पुसला.
आता
हळदी कुंकू लावल्या नाही तर मग कसं करणार बर्थडे?
आता आजपासून काय करू पाहता, बायाला पूजायच्या ऐवजी माणसाला पूजा.
थोडासा लाव.
चला हा हा चला वैभव घ्या तुम्ही चला हातात.
बरं तसं करा.
पटकन ऑप्शन करा, मला गरम व्हायला लागले आले.
बस बस झालं बस.
हा घ्या हळदी कुंकाचं घ्या मग तुम्ही लावा हळदी कुंकू लगेच तुम्ही लावा.
ओके आता हे हे काय लावायचं असलं काय
ते हे तांदूळ
शँड आहे या डोळ्याला, या डोळ्यालाच हे करा.
ही ही असं असं करायचं
असं
हा पाच
आणि लग्नापासून हे करायचं.
बस का
अजून एकदा.
अजून एकदा.
बस का
तरी तीन
बस.
तांदूळ टाकायचे डोक्यावर. ओम भगनी बाबा
<laughs> लय पडले तर काय
सगळे लावा.
बाबा
एक मिनिट, फोटो काढू.
बघायला लागतं ना फक्त.
रात्री बाय पार नाकाजवळ परत गेलंय
अहो
काय इकडे बघा.
तिकडं फोटो काय.
तिकडे कुठे तुम्ही तिकडे सरका, वाकू
तुम्ही असं थांबा ना.
मग
नका. खासा जरा.
असा असा बाबा
दात तिकडे ते कन्वर्ट
टाकून दिली काय
बस बस जरा खाली ठेवायचं नसते ताट.
हम्म खाली नसते ठेवायचं.
त्याच हाताने करावं लागते.
हा
असं करता.
हाय का त्या दोघांचे गप्पच नाही बाय तोंड गे खरंच मटक्यात असं तर फुटलं असतं गनिमत काताडच तर हाय म्हणून.
लय लावू नका फक्त.
बस करा बस करा.
काय नका नुसतं आम्हाला आता हे ववाळा तांदूळ थोडस हे चारून आणि ते हे करून ववाळा.
नाम नाम लावू नका. तांदूळात हे करा फक्त.
हळदी कुंकाचा बायाचा मान असते पहिला.
लक्ष करता तरी पुढे घेशील असं दाखवलं.
बस बस बस. हा इकडे बघा
थोडेसे टाका. हा
हा पहिलं खाऊ घालावं लागतं. काही असते ना
हा हा करा जसं तुम्हाला वाटतंय तसं करा, पण करा.
हा
हा
किती कसं व्हायचं?
नका ती आता बघितलंय की हाय ती.
मामा. आरती होईल हसू नका.
हम्म.
लय थोडी चालते.
इकडे बघा.
मला हसताच येत नाही तसं ते बघा म्हणजे तुम्हाला कसं दिसतंय. आता ते साखर नाही रे. तांदूळ
मामी तुम्ही वळा, तुम्ही
बस बस
ए ही ना
वळा मामी आता.
मामी
नवरा बायकोला ओवाळ द्या की ह्याचा फोटो घ्या.
ए ही दुनिया
मामाला ओवाळताना जोडपं नवीन.
काय नाही घ्यायचं नाही. तिकडे द्या ना आता बघ, राहणार इकडे फिरता.
नाही तिथून तिथूनच तिथूनच दोघांना ताटाला हात
मी
तिकडे बघा
लावा.
लावतो थोडी आता.
नाही लावले तिला तेवढा मानपान घ्यावं लागते.
जुन्या जुन्या काळात आहे.
तिला मानपान डोळ्यात घातली तर डोळ्यात येते सोनं ऐकून येते
या आता होय डोळे डोळे.
तेवढ्या मिठी नाही खाऊ घालू नको, दात चिटकायची पुन्हा राहते थोडी आम्हाला
काय करावं?
केस केस झालं.
इकडे बघा,
त्या खेळत ना म्हणतील बाया.
बघा तिकडे दोघं बी आता पुन्हा दुसरं करा.
इकडे बघा मामा. हसा जरा मामा, जरा जात.
स्माईल.
लय मोठा आहे तो.
थांबा थांबा, अमर न डोळा दाखव.
रोज घासता दात तिला.
ओके गड.
आता मामी तुम्ही जावा. झालं का? तिचा नाही फोटो काढला एक पण.
तिचा काढावा लागत ना. तुम्ही दोघं
तुम्ही काढा आधी.
नाही नाही माझं झालं.
तुमचा
हा
तुम्ही
दोघाचा ओवाळ.
तुम्ही काढा घ्या आधी.
काढा पहिले, तुम्ही ऑप्शन.
बरं घ्या मामी तुम्ही बायको मानपान पाहिला तुमचा असतो.
आता बोलून मान पण करीन संध्याकाळी मान म्हणून आहे.
हो हो हो
बसले बसले खरी
लय लावू नका मामी, तिला नाही लावलं तरी चालेल.
साडी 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 लक्ष द्या. नाही तर साडी
साडी बिडी बरं मामी जरा व्यवस्थित.
हिला डोळ्यामध्ये हिलाच गेलं.
जरा
आम्हाला तर तीन तीन आहे.
जरा पुढे सारखा मामी, पुढे सारखा जरा.
स्माइल प्लीज. थांबा थांबा एक असं.
बस बस. हां हां आता इकडे बघा दोघं मी जरा मामा हसा की.
हा
हॉटेल भाग्यश्री
तसं हसा मला येत नाही असं किती हसा येत.
नाही इकडे बघा. हां आता बरोबर हसताय. ओके.
पाय पडू द्या की.
पाय
अरे केक आई.
बाई थांबा, माझ्या डोक्यात पाया पडायला.
नाही तर पडून मला माहितीच नाही.
सदा मान पुढे राहा.
संसार नीट होईल.
अरे थांब, आम्हाला पाया पडू दे बाबा. पाया कशी पडली नाही, कशी पडली नाही तुला कळत नाही माझ्या तरी ध्यानात राहत नाही. पटकेशी पडू
एका वर्षात तीनची जोडी लागावी.
ओके लागते.
तिला सांगा
काय करावं?
बसा.
आता तुम्ही घ्या.
तिला तिला घ्या फोटो ती एक.
तिला घ्यायचंय
हा बस हो तोपर्यंत.
तर नमस्कार मित्रांनो, थांबा एक मिनिट, खाली सांगा.
आधी ओवाळू द्या की म्हणजे मग पुन्हा बोलतात.
इंट्रोडक्शन करू दे. इंट्रोडक्शन.
हा बघा इकडे.
थांबा एक मिनिट, दोन मिनिटं थांबा.
नाही बसणार म्हणजे डोळ्यामध्ये बसणार.
ते अनुमाने दिलेलं आहे की कसं बसत तुमच्या डोळ्यात ते नसतंय बसत, ते आपलं आपलं कष्टाचं बसतंय.
कुणाचं आहे ते?
ते आईनच गेलं घेतलेलं की
आणि लग्नातलं कोणचं आहे?
ओके
झाले सगळे?
हम्म, आता काय बोलत होता?
हा दोघांच्या दोघांचा फोटो घ्या ना हे करताना आम्ही दे
हे जोडीचं घ्या.
तिकडे तिरका घे,
हम्म,
नको.
इकडून या आम्हाला, आम्हाला इकडून या, म्हणजे इकडून
तिरका घे.
आठवणी येऊ का?
आठवण या.
उका उका असं थांब.
आराम जरा मी घेतो, मला सांगायची गरज
ओके बस बस.
नीट
झाले ना बाळा तू?
दिदी जागे फोटो
नाही.
नको मला.
हा
तिघीच व्हायला, तिघी जणी
फोटो घे
हा तिघीच व्हायला लागलं.
राहिला,
नको.
मग ह्याला लावा,
तिघी जणी राहिला.
अरे एक घे एक घे.
नको नको,
ह्याला लावा चौघी,
अगं चौघी जणी तिघी जणी मोबाईल
नको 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 नको.
अरे ओळख नाही रे.
ह्याला लावा ना चौक, मला लावा.
झाले की आता तुम्ही दोघं तिकडे
झाला होते आपण पाच सहा जण.
हा.
मी लावते तुम्हाला चौकटीला लावा
झाला आपण.
तुम्ही तुम्ही दोघांनी हे तिघी तुम्ही झाला पाच व्हिडिओ किंवा जाता सगळेच माणूस डडंग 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 डडंग.
लावा तिला, लावा जरा, मारते जरा.
हे ठेवा आता आतमध्ये ठेवते.
पहिलवान गद वारा तिला असं वारा. मामीच्या पाया पडलीस का?
नाही तर पडायला.
इकडे या मामी.
नगर नगर
असं या.
मामीच्या पडायचं.
मग तुम्ही तरी पडा मग आमच्या.
काय करावं?
अरे असलं तर असतंय का आमच्या वेळ तसलं नसतं हरकत म्हणे. हो लय डेंजर हो आम्ही.
बोला मामा, तुम्हाला मगाशी लय कुठे बोलवळ करायची होती अर्धी.
हा, या सगळे या.
घ्या
हे कुठे?
मला थोडं
मोठी जोडी तिकडून या, बाकी इकडून या.
मामा इकडे बघा जरा. सगळे बघा की सगळे सगळे मान सगळे करा.
हा.
वाढदिवस पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा झालेला आहे मामांचा. पंच्याहत्तरावा वाढदिवस.
आता हे काय करणार?
ट्रेड सावधान विश्राम.
चला, ओ ते केक घ्या ठेवायला. काय
या ना इकडे, साईडला.
कसं काय?
हे आहेत आमचे मामा.
हॉटेल. तर नमस्कार मित्रांनो, हे आमचे बाच्चे, ही आमची बाच्चीबाई, ही पुन्हा अमर बादशाह तुम्हाला तर माहितीच आहे.
नाही नाही असे ती जोडी तिकडून, ती जोडी. हा
ही त्यांची अं, नवीन पहिली झाली बायको आणि ही तर तुमची लाडकी januchi mammi.
ही नवीन झालेली बायको, पहिली बायको.
तर आज माझ्या बर्थडे निमित्त काय आले, त्यांनी केक आणला, माझा बर्थडे साजरा केला, त्यांचा मनापासून धन्यवाद. आणि त्यांच्यासाठी स्पेशल स्पेशल काय डिश केल्या जातात. काय काय केले?
पनीर, पनीर,
लुपटीचं गोळ,
पालक,
मठ्ठा,
बुंदीचा लाडू.
मट मटण नाही केला, खोटं बोलायचं नाही.
जी
पनीरची भाजी, वांग्याची भाजी, पुऱ्या, चपात्या, कुरवड्या, पापडे सगळे जेवाय केले. आता ते जेवताना पण होते. आता केक कापून घेता बघा.
बस चला. सरपंच आहे ते पुढच्या पुढच्या पंचवार्षिक ते
हा
घ्या
आहे आहे सगळं आहे.
सतुरीत आहे की?
आहे की.
लाकडी सतुर आहे.
हा बस.
सरपंच कोणाचे?
आम्हाला मानता येत नाही बाबा happy birthday.
तुमच्या कंपनीच्या सरपंच केले काय बोलून?
बरं मला व्हिडिओ करू द्या मला.
मला मानता येत नाही काय होणार.
मामा हात पुढे यायचं लगेच कापायचं.
हा.
थांबा दोन मिनिटं. हा happy birthday.
One two three to you, happy birthday to you, happy birthday dear mama papa, तुम्हाला
Happy birthday to you, happy birthday my mama.
Happy birthday to you.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जरा खावा आता, थोडा चालते.
सारा कस का तू
तर आज ह्या बर्थडेचे सगळे मानकरी जेवढे आहेत का नाही, तर प्रथम त्यांना मी आधी
प्रथम तुला
कसा आहे केक? केक कसा वाटतो?
Pineapple flavour आलाय.
ओके आहे ना?
हम्म
जरा एकच पुढचा तुम्ही
आणि आता मामा चारा तुम्ही सगळं
लय चालायचं नाही केक, परत त्रास होते. त्या अलीकडे माणूस लय खात नाही.
ज्या कसं पाजावं लागते झाले.
लय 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 त्रास.
बोला परत आम्हाला
हम्म थांबा, आता मला सगळ्याला चालू झाली केक आधी.
नाही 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 ते परत करू की आपण.
परत परत मामा.
परत करू परत करू.
मग आता काय म्हणू?
आता काय
आता झालं की झालं की आता झालं की.
झालं की राहिलंय राहिलंय झाले नाही राहिलंय.
झालं की
तुम्ही केक सगळे चारून
हा राहिलं.
हा गिफ्ट द्या.
घ्या आपल्याला.
हम्म थांबा थांबा, आधीच मला कसं
हा आता तुम्ही चालू सगळ्याला पेशंट. पहिलं मामीला घ्या, फोटो घ्या मामीचा,
मला मला
मी कापून ठेवते.
मामी घ्या हो पहिला.
त्यांच्या सर्वांगिनी घ्या, सर्वांगिनी, अर्धांगिनी, अर्धांगिनी का सर्वांगिनी?
आम्हाला बा फोटो काढते मला एक.
सुख समाधानी शुभमंगल
हा
कशी कडकडती बा सकाळ सकाळ उठल्यावर.
काय.
जरा पुढे जरा का इकडे बघा.
आज झोपेतून उठायच्या आधी उठा,
मामा लय चिकन दिसताय तुम्ही आज.
आहा,
हा
लय चिकन दिसतो मामा.
काय
नजर लागते तिकडे.
फेशियल वगैरे करून आला का?
मला चालायचं
आता मी खाल्लाय का तू खा की.
हा इकडे बघा, दोघं बी इकडे बघा हो. मामा जरा मान खाली घे. वर काय करताय मान?
हसा की मामा जरा.
हा ओके.
आम्ही हसा.
खाली खाली.
थांबा, हाईट बघू द्या ना.
हा मान खाली. हा हसा जरा.
ओके.
ओके थांबा, मामीने डोळे जरा दाखव, थांबा एक मिनिट.
सारखी मी दिसलं की डोळे मारते.
हा
हा
इकडे बघा, इकडे बघा,
डोळा बघ, डोळा बघ, असं करायचं लगेच बाबा
असं करते.
इकडे बघा,
लगेच.
केक चालला की. हा इकडं बरोबर आहे.
आता
ओके कसं
ओके
आमची बायको आम्हाला शांतच का बसायला सांगायला चिंते.
आहे
वा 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 नाही लय होतं
खावा आता परत चालू सगळ्यांना. आता मस्तपैकी
आता बस.
जसा ते खासा
गिफ्ट घेणं देणं कुठे गेलं?
हम्म.
अर्धे द्या बरं मामी, तुम्ही लय अर्धे.
आधी आले का एका साईड नाही सगळं इथं खुर्ची
ते खावा.
हॅलो
लागला.
ते खावा.
हॅलो, केक कापतोय मामा जरा.
आणि कोण स्वतः.
घे ना.
घे की.
हा ते जेवण बनवत होते ना,
हा लास्ट खा आता.
एवढ्या चवीनच केक बघितलं दिसतं, एवढ्या छोट्या.
हा ते अजून जेवणच बनवते, त्यांचं झालंच नाही अजून.
तिथं फ्लेवर होता बघ. उखाणा घ्या मामा,
हम्म.
चला
उखाणा.
असलं काय मला उखाणा येतंय पण येत नाही.
हा म्हणलं अर्धा तास चालेल की तोपर्यंत.
ह्या मेहंदी मेहंदीचं नाव हुडकून दावा,
हा त्याचा त्याचा व्हिडिओ घ्या. मेहंदीचं नाव ओळखून टाका. बोला.
दाखवा हुडका. तुम्ही एवढी मेहंदी कशाला मला काढायला लावला होता.
चालतंय चालतंय, येतोय मी थोड्या वेळात. हा
पाचशे रुपये द्यायचे. उखाणा घ्या.
बरं बरं चालतंय आणतो.
दिसलं दिसलं,
कुठं कुठं
हा
हा तेच बघायला लागलोय.
तुम्ही उखाणा घ्या, उखाणा घ्या. अहो तुम्ही काय घेतलेलं हो
हा
चांदीच्या ताटात मटणाचा रसा.
अरविंदच्या लग्नात? नाही नाही.
नाही नाही
हा
मामा थांबा, मामाला मी सांगतो, मामा नाव सांगतो इकडे.
तुम्ही कसं बी असा पण बोकरावून दिसता.
आईला वैभव पटकेलं दिसायला. आम्हाला जानून सांगितलं होतं. काय काय कोणतं भाजी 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 पित्रीची.
नाही काय बाबा.
का का
हम्म.
घ्या की, घ्या घ्या घ्या.
हो?
हा बघा व्हिडिओ व्हिडिओ.
घ्या घ्या, तुम्ही पण ऐकतो.
हा घ्या ना,
हम्म.
नाही ते मला तर तसं नाव घेता येत नाही तो.
ती घेते तर
घ्या ना.
अहो घ्या, ते ते नाव बरोबर आहे, घ्या.
आमचं नाव घेतलं की मला इच्छा असते.
हो घ्या, हो घ्या तेवढंच.
अहो घ्या की.
आधी केक तर खावा तुम्ही
नाही नाही नाव घ्या.
केक खाला अधराव त्यांची एकदा मनाची शांती.
डोक्यामध्ये बसते. थांबा थांबा, मला सगळ्यांना चालू द्या आधी.
हे बरं चांगला.
थांबा थांबा, इकडे या, समोर या, उठा दोघं दोघं
सगळ्याला तुम्ही एकदा केक खा म्हणजे त्यांचं होते.
मला थोडा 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 थोडा
उठा. हा
हे बरं घ्या वैभव, घे घे.
तर आज माझ्या बर्थडेचे खरे मानकरी माझी भाची आणि भाचा का नाही यांचा
हजार थोडा थोडा.
ठीक करून
केक चालून
सत्कार सन्मान करीत आहेत.
घ्या.
धन्यवाद.
या आपण बारके माणसं.
रात्री तर झोपला होता
हिला उचलल्या उचलल्या कंबरच भरली माझी जेजुरीला पाक बाहेर
आता
मायो, तरी असेच दिले करून.
पडल्यावर दिसतंय वाटू.
कावा कावा तोंडापेक्षा मोठा झालाय की. बरं मामा घ्या उखाणा आता, उखाणा घ्या. हा आता घ्या उखाणा लवकर.
म्हणजे आता आठवलं असेल त्यांचा.
घ्या आता केक झाला.
अकरा वाजले मामा.
आता उखाणा उखाणा काय घ्यायचा उखाणा, बादशाह आणि बादशासाठी पूजाचा झालो दिवाना.
हा
धिंगाणा धिंग धिंग
घ्या
तुम्ही काय घेतलं?
चला आता.
घ्या आता केक खा आता.
आता नाही सांगत, मला भूक लागली आता.
गिफ्ट हो गिफ्ट.
फ्रीज मध्ये ठेवा. गिफ्ट
मग
मामी देणार, मामी देणार, तुम्ही देणार ना गिफ्ट?
मामी
मग या.
चला आता बर्थडे आपला झाला सगळं साजरे, मस्तपैकी स्वयंपाक बनलाय, जेवण करू आता.
जेवूया. पण गिफ्ट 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 कुठे आहे?
मामीने काय गिफ्ट बिफ्ट आणलंय का नाही?
मला काय गिफ्ट द्यावं? गिफ्ट देऊन देऊन कटाळले की.
द्या आता काहीतरी दिलं पाहिजे की तुम्ही आणलं पाहिजे काहीतरी.
द्या आता काहीतरी. त्यांना आवडत नाहीत मी दिलेले गिफ्ट. त्यांना कधी म्हणलं का नाही बर्थडे कशाला पैसे खर्च करायचे तर, आणि एवढे चिंतक घरात पडले की मला ही ती कुणी आता म्हणते शर्ट वगैरे.
काय मामा,
म्हणून साड्या खाल्ल्या तरी साड्या घेते आणखी.
बरं जाऊ द्या आता.
अहो पण तुम्हाला काहीतरी गिफ्ट घेतलं पाहिजे की मामीने.
ह्या वेळेस आलं जरा हटके गिफ्ट घेतलंय. ते म्हणतात ना चिंत चिंत चिंत, नकाच म्हणलं आता त्यांना उघडं फिरू द्यावं म्हणलं.
हा
साऱ्या पुण्यामध्ये झोपटाच्या टी शर्ट यायला एकावर एक एकावर एक एकावर एक गिफ्ट घेऊन आले.
काहीतरी मोठा काम केला किंवा
तुम्हाला आता मोठा गिफ्ट आणलेलं दिसतंय मामीने.
काय आणलं आता दुसरं काय
अरे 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 अरे
लय मोठा गिफ्ट.
अरे बाबा
काय
आता उघडून बघा, माझ्यातर्फे तुम्हाला गिफ्ट आहे. ह्याच्यावर तुम्हाला काय सुधारणा करायची काय नाही ते तुम्ही आता नक्की बघा. उघडा, उघडल्याशिवाय कळणार नाही.
हेल्प करा.
उघडायला
काय करायचं मामा?
काय यार?
हलवू नका तसं.
हेल्प करा. केक ठेवू का?
ठेवायचं काहीतरी लय मोठं दिसतंय. हा
आता कपडे म्हणावं तर कपडे तरी असतात.
मग
कोण आहे कोणाला बसला पावडा?
या की. हा
पावडा कोणाला बसला?
तुम्ही ओपन करा.
अहो उघडा की मामा.
या की. मगाशी तुला म्हणलं नाहीये
आता हिने काय कांड केलं आता ह्याच्यामध्ये मला काय कळणार बा.
वैभवच्या ह्याच्यावर नाही म्हणले.
पाणी बा पाणी घे ना पहिलं.
आता आम्ही पाहुणे राहतो तिथं
पाणी घे ना पहिलं.
ठिकाणावर हातात आले गिफ्ट आणले मामी
काय
लय जुन्या काळामध्ये माझा हात घातला होता ह्यानं. पण तुझ्याकडे पैसे नसते तू आणत कसं काय?
आता काय घरात बसून आहे का? पैसे नसताना म्हणजे सकाळी साडेसातला जाते की संध्याकाळचे चार वाजत घरात यायला.
मामा उघडा येता.
की लगेच ताल धरून दाखवा.
पण पैसे आधी कारभार करा कोणी सांगितलं होता?
आईला पियानो काय घेऊ बाबा.
तुम्ही लय दिवसानं म्हणत होतात की मला एकदा घेऊ दे घेऊ दे, बघ मी काय करतो काय करतो. मग आता मग आता तुमची आता बघू कशी कड लावते ती आता.
बघू की आता काय करते तर, बघू काय करते आता. हम्म.
आता एवढं शेवटचं म्हणजे एक शेवटचा त्यांना चान्स आहे.
आता घेतला असेल, आता असन सात आठ हजाराच आडी अडचण आल्यावर हप्ता बिप्ता आल्यावर बघा ते किती तीन चार ला एक
हा पहिला होता दहा हजाराचा, त्यांना विकला अडीच हजाराला. इतका मोठा लठोट.
बघा ऐका.
एकाच
त्यांच्या आईचा त्यांना कामावर दीड हजार रुपयाचा.
एकावंच लागतंय ठेवून काय
परपंचाला पैसा म्हणल्यावर लागतंय म्हणल्यावर इकावच लागते घरातलं.
एका साईडनं कुठलं तरी
हा
वाजवून जरा दाखव बरं कला आम्हाला.
अरे मला येतंय त्याच्यावर गडुळाचं पाणी.
<laughs> हा
हे तुला कुणी हे आदेश पूर्ण करायला सांगितलं होता का?
हो हो, मला येते गडुळाचं पाणी त्याच्यावर पुन्हा.
बारीक आणलाय का?
उलट्या कापला पाहिजे.
जनगण येतं मला.
उलटाच कापलं.
अरे ते गाणं शिकायचं रे. माझी आई
शिलाच आहे का?
अरे वा वा वा. नाही,
अक्कलकोटी येऊ नकाची आहे पाटी नाणनी नान
ही बघा माझ्या नवऱ्याला मी गिफ्ट दिलंय. मग बघू आता ह्याच्यावर किती ती म्हणत होते मला अर्गन घ्यायचंय अर्गन घ्यायचंय. मला काय आता ती म्हणतात म्हणून नाव तेवढंच येतंय, दुसरं नाव माहिती नाही, कारण का माझ्या बापजांनीच
कॅशिओ
कॅशिओ पियानो.
माहिती नाही. पण माझ्या नवऱ्याच्या अंगामध्ये आहे थोडीशी कला ती करण्याची. मग त्यांना आता इथून मुली करायचंय. मग बघू आता किती करते किती नाही. नक्कीच व्हिडिओ पाहा तुम्ही आणि कोणते गाणे तुम्हाला वाजवून दावायचे त्यांना सांगा कमेंट बॉक्स मध्ये. बघू मग ह्यांची कला किती आता उघडी येते बाहेर पडती.
अरे इती म्हणजे का तुला माहित नाही का?
मग प येते मग
कलावर तर एवढा परपंच.
हळद बी लावली का?
<laughs>
वैभवचं काम आहे.
हळद बी लावली का?
तू आणून कसं काय मला हे सांगा रे.
आणलंच कसं काय म्हणजे कामाचे पैसे
खोला त्याला,
खोला दाखवा गडुळाचं
खोला
खोला की
पाणी वाजून,
आणि वाजून दाखवा एकदा.
खोलायचं लगेच.
गडुळाचं पाणी.
आणलंच कसं काय म्हणजे आता तुमची लय दिवसांनी इच्छा होती, तुम्ही प्रत्येक कामाला हात घालीत होतात, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश यायचं सोडून अपयशच यायलंय. बघू म्हणलं आता शेवटचा चान्स आहे, ह्याच्यात यश दिलं देवानं तर बरंच आहे, काहीतरी झालंच आपलं तर.
नाहीतर काय मग आपलं हाय ते तर आहेच काय त्याला.
मग हाय तर हाय, कष्ट
पंधरा वीस
उठायचं
करायचं.
पंधरा.
चारला, गाणे पेटी गाणे पेटी,
बरं मामा वाजवा. आता मी क्लास लावलाय म्हणलं शिवण क्लास अजून डिझाईनचा कोर्स करण्यासाठी,
वाद घालायचं तोडायचं ही.
हा स्लॉट मग करायचं निघायचं आपलं कडे कडे.
तर म्हणलं मग त्यांना पण काहीतरी थोड्याशा कलेच्या वस्तूला हात घालायला लावावं म्हणून मी त्यांना गिफ्ट केलं.
एक बॅग गावाकडे गेली, दोन इथे दिसायला, तीन
आप- आपला लय मोठा बिझनेस केला आपण, पण आपल्याला माणसाने साथ नव्हती दिली ह्याला, नाही तर आपण लय मोठं करू.
झेपतो त्या बॅग म्हणलं.
जाऊ द्या, माणसानं साथ दिली नव्हती म्हणून त्याचा आता विषय करायचा नाही. तुम्ही आता तुम्ही स्वतःच्या हिमतीवर ह्याच्यावर हे करायचं, ती ती फक्त मागचं विसरायचं, मोरी यायचं बघायचं.
बरं हा जाऊ द्या, मागचं पुढचं लय कुरा करू नका, घ्या मोडसून गार होईल तिकडे.
ती पैशाचं माझी मी बघत तुम्हाला मागत नाही.
अहो तिकडे गार होईल हो, घ्या घ्या गार होईल म्हणायले तर त्याचा टाइम झाला, तुम्हाला कळ नका बरं.
आता बघायचंच का?
वैभव खोला बघा तिथं त्याच्यात शिलाई का बघा बरं.
शॉक शॉक झाले ते.
चार चार
नाही नाही चार्जिंगचा.
हा घ्या, चार्जिंग कुठं आहे? गाणी बिटी घ्यायचं लगेच.
अरे तिथे बोर्डच आहे रे ते, तिथं बोर्ड लावायला लागतंय तिथं खटक्यावरच आहे.
तुम्हाला मोठं
आता मस्त पैकी
शांत बाबा.
तुला कळत नाही का तुम्हाला मोठं ताट लागतंय म्हणून?
आता काय झालं मग आरडायला?
अ, इथं इथं
इथं
मामा इकडे बघा.
दिलंय तुम्हीच,
आहे की भगावर
मामा
तुम्हीच ते घेतलंय.
मामी
हान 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 धरून.
परत परत देऊ.
मामी हो मामी
कसं
मला सुरू
ए बरं सांगा आता एकदा का जेवाय काय काय केलं ते.
मामी टाक याच्यामध्ये, तिला त्या बारकी ताटामध्ये.
भरलेलं वांग, परत पापड, वरण भात, चपाती, पनीर, बासुंदी, परत काय ते काकडी.
हा इकडे बघा.
गोड काय नाही. आता केक होता म्हणून दुसरं मी खीर करणार होते.
आमर इकडे
राहू दे मामी, जीवाला लय तकलीफ देऊ नका.
आमर इकडे बघ रे.
पनीरची भाजी, भरलेलं वांग, सपक
अमर
जीवा
वरण आणि जिरा राईस, कुरवडी, पापडी, चपात्या. साधं सिंपल जेवण.
जीवाला घ्या तकलीफ.
अ तुम्हाला चपाती.
हे नॉनव्हेज खाणारे नाही, हे व्हेज वाले आहेत.
इकडं ना मग.
चल दे मग आता कोर का.
चपाती घ्या ह्याच्यात.
आता बघत बसू नका मोबाईल, भुका लागल्या भुका लागल्या ना आता मोबाईल
हम्म जेवण कसं झालंय?
छान.
ही खा कुरवड्या पापड्या ह्यातल्या काढून. आता प्लेट नाही का आपल्याकडे, असंच ऍडजस्ट करायचं. एकदम शुद्ध आणि शाकाहारी आज. आमच्यात पाहुणे असते आहे इकडं, तसं काही टेन्शन नाही.
दुसरं काय
सरला फोन केलता घर दुधाचा चहा प्यायला कधी येऊ मग आम्ही, सांगा की मला.
अगं अशा कुठल्या कोपऱ्यामध्ये गेली?
आशा लय लांब बसली. आशा इथेही माहिती, इथे इथे इथे
हम्म तिला पण घ्या नाही मग.
टेकन लावा एक.
हम्म नाही हाताखाली असलं म्हणजे जरा एक अर्धा घास आगाव जात आहे.
पनीर खायली ती.
हा का मग
हे असतं कडे घे म्हणे.
किती किती
ती आधी म्हटलं ती आधी म्हटलं ती आधी गार झालेलं.
फ्रीज मधलं ती काढून
तिला कशात वाढायचं?
कुणाला तिला बाय तिला आपण उपाशी ठेवू. ते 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 लय नाटकं करते किती आहे.
आमच्या बायको पण काय की बाबा त्याला लाजायली आणि स्वतःली.